तर हा आहे आमच्या चंदगडचा नागपंचमी विशेष बनवला जाणारा तिखट उंडा. वाटाण्याची डाळ, हरभरा डाळ आणि तांदळांपासून बनवला जातो. तर परवाच एका सबस्क्रायबरनं मला मेसेज केला की चंदगडचा आपला तिखट उंड्याची रेसिपी दाखवा आणि म्हटलं मला पण खाऊन भरपूर दिवस झाले, चला मग रेसिपी ट्राय करूया म्हटलं आणि बनवूनच टाकला. चवीला तर भन्नाट लागतो, शिवाय आपली पारंपरिक रेसिपी आहे, चवीला चांगली तर असणारच.
नमस्कार, मी सविता पाटील, चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण नागपंचमी विशेष आपल्या चंदगडची आणखीन एक पारंपरिक रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे उंड्याची रेसिपी. तर गोड उंड्याची रेसिपी तर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघितलेलीच असेल, त्याची लिंक सुद्धा मी खाली अटॅच करते. पण आजच्या भागामध्ये आपण तिखट उंडा कसा बनवायचा आणि तोही अगदी पारंपरिक पद्धतीने ते बघणार आहोत. तर हा उंडा जो आहे तो चुलीवर बनवला जातो, पण आता बऱ्याच जणांना चुलीवर उंडा बनवणे शक्य नाही, कारण बरेचसे लोक बाहेर राहतात किंवा त्यांच्याकडे चुली वगैरे नाही आहेत. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आज आपण आपली पारंपरिक उंड्याची रेसिपी आहे ती गॅसवरती बनवणार आहोत. बनवायला थोडासा वेळ लागतो, पण चवीला तितकीच भन्नाट लागते ही रेसिपी. चला तर मग पटकन ही नागपंचमीच्या तिखट उंड्याची रेसिपी आपण कशी बनवायची ते पाहूयात.
तर हा उंडा आहे तो वाटाण्याच्या डाळीपासून आणि हरभऱ्याच्या डाळीपासून बनवला जातो. तर इथं मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, 1 वाटी आपली जी हरभरा डाळ असते ती आणि 1 वाटी काळ्या वाटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे उपलब्ध होईल ही काळ्या वाटाण्याची डाळ म्हणून मागितली तर तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. तर हे प्रत्येकी एक एक वाटी मी घेतलेली आहे, हरभरा डाळ 1 वाटी, तांदूळ 1 वाटी आणि वाटाणा डाळ 1 वाटी. तर आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. सगळ्यात आधी मी तांदूळ भाजून घेते. सेपरेट भाजून घ्या, कारण डाळीला भाजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि तांदूळ थोडे लवकर भाजतात. तर गॅसची फ्लेम हाय अजिबात करायची नाही आहे, लो आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे खरपूस रंगावरती तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे पीठ मी भाजून बनवते, पण आधी आमच्या आजी वगैरे काय करायच्या, काळे वाटाणे जे होते ते भरडून त्याची डाळ भाजून तांदूळ भाजून ते जात्यावरती दळायच्या आणि त्याला झुणक्याचं पीठ असं म्हटलं जायचं. आणि हो, त्याच पिठाचा झुणकासुद्धा बनवला जायचा बरं का, आणि त्याचाच हा उंडासुद्धा बनवला जायचा. तर आता आपण बेसनच्या पिठापासून झुणका वगैरे बनवतो, मग काय आता उंड्यासाठी हे स्पेशल पीठ मला बनवावं लागलं. तर तांदूळ खरपूस रंगावरती त्याचा कलर बदलल्यानंतर आपल्याला ताटात काढून मी थंडवण्यासाठी ठेवून दिले आणि त्याचप्रमाणे ही वाटाणा डाळ आणि हरभरा डाळसुद्धा लो टू मिडियम फ्लेमवरती सतत हलवत राहून भाजून घ्यायचे. याचा खूप छान सुगंध सुटतो भाजताना. तर डाळसुद्धा भाजलेली आहे, रंगसुद्धा बदललेला आहे, त्याला थंड होण्यासाठी ठेवून दिले. आता ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. 1 मोठा चमचा धने, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, 1 बदाम फूल, 1 दालचिनीचा तुकडा, हे सर्व मसाले मी घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये ह्याला थोडंसं लो टू मिडियम फ्लेमवरतीच 1 मिनिटभरासाठी फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे मसाले आहेत ते पीठ वाटतानाच टाकायचे, म्हणजे त्याचा छान असा सुगंध जो आहे तो पूर्ण पिठाला लागतो. वरूनसुद्धा टाकले तरी चालतील, पण पीठ दळताना शक्यतो टाकलं तर खूपच चांगलं होईल. आता हे मसाले भाजून मी त्याच तांदळांमध्ये थंड होण्यासाठी ओतून ठेवून दिलेले आहेत. आता आपले तांदूळ डाळ थंड होते तोपर्यंत आपण कांदा आणि कोथिंबीर चिरून घ्यायची. कांदा भरपूर टाकायचा आणि कोथिंबीरसुद्धा भरपूर टाकायची, म्हणजे हा उंडा चवीला छान लागतो. आता बारीक असं हे 2-3 कांदे चिरलेले आहेत आणि कोथिंबीरसुद्धा भरपूर सारी मी धुवून त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे चिरेपर्यंत आपली डाळ तांदूळसुद्धा थंड झालेला आहे. तुमच्याकडे जर घरघंटी असेल आणि पीठ तुमचं जास्त प्रमाणात असेल डाळ तांदूळ, तर तुम्ही घरघंटीवरती सुद्धा दळून घेऊ शकता थोडंसं जाडसर. पण आता इथं थोडंसंच होतं आणि मिक्सरसुद्धा माझं चांगलं धारदार होतं, म्हटलं ह्याच्यातच बारीक होईल म्हणून मी मिक्सरमध्येच याला बारीक करून घेणार आहे. तर अगदी बेसनच्या पिठासारखं बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर म्हणजे वरवरीत असं म्हणतात ना, त्या प्रकारे हे पीठ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते मी, पाहू शकता थोडीफार कणी आपल्याला या पिठात दिसत असेल. अगदी बारीक केला पीठ तर काय होणार, आपला उंडा जो आहे तो फुलणार नाही आणि चिकट होणार. त्याच्यामुळे असं थोडंसं जाडसर वरवरीत असं पीठ आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता एका बाउलमध्ये मी हे सर्व पीठ काढून घेतलेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकायचे आहेत. 1 मोठा चमचा तीळ, पांढरे तीळ टाकलेले आहेत, चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचे आहे हळद, तर इथं अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट, तर इथं 1 मोठा चमचा होईल इतकं लाल तिखट टाकलेलं आहे. जसं तुम्हाला जास्त तिखट पाहिजे तसं तिखटाचं प्रमाण कमी जास्त करा. त्याच्यानंतर पाव चमचा हिंग टाकलेला आहे आणि आपण जी कांदा कोथिंबीर चिरून घेतलेली होती ती सुद्धा टाकलेली आहे. आता हे पीठ आणि जे मसाले आपण टाकलेले आहेत ते सर्व चमच्याच्या साहाय्यानं ढवळून थोडंफार आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे पीठ जे आहे ते आपल्याला कालवून म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यातच मी हे पीठ मिक्स करतानाच 1 चमचा कच्चं तेलसुद्धा टाकलेलं आहे आणि कच्चं तेल टाकून परत ह्याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून ह्याचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि पाहू शकता कन्सिस्टन्सी थोडंसं पातळसर ठेवायचं आहे, कारण आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजायला ठेवायचं आहे. कमीत कमी 1 तास हे पीठ आपल्याला भिजायला ठेवायचं आहे, म्हणजे गॅसवरती ठेवल्यानंतर पटकन उंडा शिजला जाईल आणि आपला गॅससुद्धा वाचेल. तर 1-1.5 तास मी इथं पीठ ठेवलेलं आहे. कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 2 तास हे पीठ मुरवत ठेवायचं, म्हणजे डाळीचं आणि तांदळाचं जे आपलं जाडसर पीठ आहे ते व्यवस्थित भिजलं जाईल. आता याच्यामध्ये परत मी 1 चमचा होईल इतकं तेल टाकलेलं आहे, हलक्या हातानं हलवून घेतलेलं आहे. तर पाण्याची काही आवश्यकता वाटली नाही म्हणून मी वरून टाकलेलं आहे. तुमचं जर पीठ थोडं जाडसर झालेलं असेल तर वरूनसुद्धा तुम्ही पाणी टाकू शकता. आता ह्याला मी चमच्याने एकदा हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी तो कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यातसुद्धा तेल टाकलेलं आहे. तर तेल थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे काय होतं, आपण जेव्हा हा उंडा बनवतो तेव्हा तळानं वगैरे जळण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे तेल जास्त टाकायचं. तर एक 2 ते 3 चमचे तेल मी या डब्यात टाकलेलं आहे आणि जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते या पूर्ण डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. चमच्यानं हलक्या हातानं हलवून घेतलं. त्याच्यानंतर आपण जसं केक बेक करतो तसंच मी इथे एक मोठं भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये जे भांडी ठेवायचं स्टँड असतं ते ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती हा डबा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती हा उंडा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कमीत कमी 1 तास तर नक्कीच लागतो. पाहू शकता 1 तासाच्या वरती झालेला आहे आणि आपला उंडा जो आहे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे. तुम्ही चमच्यानं चेक करू शकता, अशा प्रकारे चमच्यानं चेक करा. तर चमचा क्लीन आला तर समजून जा की आपला उंडा व्यवस्थित असा शिजलेला आहे. एक 2-4 ठिकाणी चेक करा आणि गॅसची फ्लेम अजिबात लो ठेवायची नाही, मीडियम टू हाय ठेवायची आहे. त्याच्यानंतर थंड करून ह्याचे आपल्याला काप पाडून घ्यायचे आहेत आणि पाहू शकता छान असे काप पाडलेले आहेत आणि असं अगदी बर्फीसारखा आपला उंडा झालेला आहे आणि तळानं जास्त जळलेला सुद्धा नाही आहे. चला तर मग आपल्या चंदगडची ही पारंपरिक उंड्याची रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि आपल्या जुन्या आठवणीसुद्धा ताज्या करा, कारण मी तर बऱ्याच दिवसांनी हा उंडा बनवलेला आहे, चवीला भन्नाटच झालेला. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवा मला जमलाय की नाही ते उंडा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकॉन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.